हाय सगळ्यांना नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आता सकाळच्या 9 वाजलेत, 9 वाजलेत, चाललंय काम आणि कुत्र्यांचा चाललाय आमचा आराम. उन्हाला बसून बसून झोपून आमच्या देवाचा कोटमास घेऊन गेला ते येडी. कुठं नेलाय रात्री गावलाच नाही. रात्री निवड ठेवलं, सकाळ हुडकून हुडकून दमून गेलो. मग दुसरं तर एक नाहीत, पण ह्या तिन्हींचाच कारभार असेल. ह्याच्यातलं एकाने कुठनं तरी गायब केलाय. आता कुठं हुडकायचा, इकडं तर हुडकून हुडकून दमून. भाज्या केल्या तर डबल.
वाटली की.
हा, परत मग ह्यात फ्लावर केलाय, नाही कोबी, कोबी काल मी आणला होता, सरपण आणाय गेल्या मोकळं केलंय, कारण का पोरांना डबा न्यावं लागतं त्याच्यामुळे. भाजी हे झाली, फक्त चपात्या राहिल्यात. आत्या चपात्या करतात. किती राहिल्यात? झाल्या की आत्याच्या पण चपात्या
झाले आता दोन भाकरी करायच्या, दोन
2-4 भाकरी आहेत तर बापून ती येत्यालच.
यायच्यात का?
यायच्यात का म्हणजे काय, आज तिकडे राहायचं कोथमीर नाही काढायची बापूला.
आज कुठली काढते?
आज नाही काढायची, 2 दिवस नाही काढायची अजून.
होय.
त्यांनी हे केलंय,
फिरायला गेलं तर
म्हणलं असतं 2 दिवस टायमिंग आहे तवर यावं जाऊन.
मी म्हणलं होतं येते मी शेंगा काढू लागायला, बाई 2 दिवस तेवढं शेंगा.
मग काय झालं?
तर नका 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 नका, दोघातले एक जण घरी पाहिजे.
हो तसं म्हणलं ना.
म्हणलं बरं, ऐकावं लागतंय की.
<laughs>
आमच्या भावाच्या शेंगा काढायच्या होत्या आणि त्यांचा 2 बाऱ्या 3 बाऱ्या फोन आला, पण ती म्हणलं नको नको, दोघातले एक जण घरी पाहिजे.
होय.
हां, मग म्हणलं बरं काय करायचं मग. आता खाल्ली असत्या पोरांनी शेंगा, त्यांचं त्यांना तिथं बाया गावाना त्या लय भुईमुग आहे ना. मग आता म्हणेन फोन केला तरी नाही आली आई म्हणेन. पण आता काय
जाऊन दे आता, काय त्याला असू द्या,
असू दे.
नको म्हणल्यावर काय करायचं. कसं स्वयंपाक सकाळचा सगळ्यांचा सकाळ सकाळ चाललेला आहे, तसा आमचा पण चाललाय स्वयंपाक. मी चालली कपडे घालायला. चला गुरांना एकदा खाया टाकते आणून. अण्णा दूध घालून ये पड्डीशीने उर बापू यायला ना.
ज्ञानी करते आंघोळ.
10 दूध घालून किटलीत ओतून ठेवलंय दूध.
ज्ञानी करते आंघोळ.
आता अनुष्काला गाडी आणली की सगळ्यांनी बघ, मस्तपैकी गाडी आणली.
अनुष्काची मावशीची तिला चालवायची का?
अरे तू उरक आणि दूध घालून ये, तू फालतू बोलत जाऊ नको.
ज्ञानी जाय, ज्ञानी पाणी आंघोळ केलंय.
अरे रोज तीच जाती, ती तुझं काम तिला का सांगतोय तू?
जाऊ का पारूस मी?
जा की नागडू वाढलाय ना उठल्यापासनं.
पारुस जा, कसं जा पण जा
मला काय, मला तुम्ही पारूस हिंडून देत नाही त्यामुळे आता जाऊ घालून येऊ.
जा.
जा जा, आम्हाला नाहीत नावं ठेवायची.
त्यांना आपला पगार विचार,
बर.
विचारून ये. आणि दूध कसं लिटर आहे ती पण
3-1 हजार झालं तर माझ्या चलीच आणू का?
हा, त्यांना म्हणावं एवढी बार आमचा पगार द्या. सांग त्यांना, सांगून ये म्हणा मम्मी लागायचा.
अण्णा ए पोरा, दूध कसं लिटर आहे म्हणा, आम्हाला रतिबाला घालतोय पा तिथे इसरायला.
आम्ही विचारतच नाही. मला वाटतं गई आल्यापासून आम्ही विचारलंच नाही, गेलो नाही. आमच्या बापूंनी विचारलं असेल काय माहित नाही. त्यांना सांग मम्मी म्हणली या.
आता सर 25 तारखेला
अरे हो की जातावर 25 तारीख अजून हाय टायमिंग हाय त्याला 2-4 दिवस आहेत. हा जा,
शनिवार रविवार आला मधी.
गाडी चार्जिंगची काढ. काय काम सांगितलं की दुसरंच बोलत बसतो.
चिठी लिहून आण, चिठी लिहून.
आणि तू आता त्याला कळतंय की सगळं, ते काय बारीक आहे, त्याला कळत नाही आता.
नाही नाही, किती झालं, कसं झालं?
अहो लय त्रास आहे जीवाला. ती पोरगी तर कुठे गेली काय म्हणून.
आता ती आंघोळ करते या.
होय चल मी जाते कपडे धुवायला, मला अजून पारसं झाडून काढायचंय, सगळं झाडायचं राहिले अजून. हो का केर तर ही झाडून काढते एवढं आणि नंतर ना मग कपडे धुवायला जाते. तर इकडचं झालं हे राहिले, रोजचीच बोंब आहे. का तिकडं अजून तेवढाच झालंय. कुठलं झाडावं कुठलं ठेवावं, लयच वैताग येतोय. लिंबाचा पाला पडाय सुरू झाली ना नको नकोच होतंय नुसतं. हा हे तर गायबच झालं. मी धार काढायला गेल्या मला वाटतं गेलं काय घेऊन जायचं होतं एका ठिकाणी त्यांना ह्याला आमच्या इथं म्हसोबावाडीला बहुतेक गेलं. सकाळी लवकर आंघोळ गेलती. मी म्हणलं घरात असतील पण नाहीत घरात, गायब झालं. मी धार काढायला गेल्यावर गेलं असत्याला, मी ध्यानच दिलं नाही. तर असं मला वाटलं घरात बसल्या चला त्यांची मुलाखत घ्यावं काहीतरी. आज सकाळ सकाळ त्यांनी व्हिडिओ ही नाही काढला. कोणाची तरी बातमी आहे एका महिलेची, काहीतरी झालंय त्यांचं, त्यांच्या भावाचं आणि त्यांचं. तर असं आपल्याला आल्यावरती कळन काय झालंय नेमकं. आज गेल्या तर मी जाते आता कपडे धुवायला. बापू आल्या बापूंची मुलाखत घेऊया, बघू कुठे गेलं काय काय गेलं काल. सध्या बाय सगळ्यांना.